चुंबळीशी करी चुंबळीचा संग, अंगी वसे रंग क्रियाहीन. बीजा ऐसे फळ दावी परिपाकी, परिमळ लौकिकी जाती ऐसा. माकडाच्या गळा रत्न कुळांगना, सांडूनिया सुना विधी धुंडी. तुका म्हणे ऐसा व्याली ते गाढवी, फजिती ते व्हावी आहे पुढे. हीन वृत्तीच्या पोटी जन्माला आलेल्या व्यक्तीला हीन लोकांचीच संगती आवडते. जसे बीज तसे फळ मिळते, त्याप्रमाणे ज्याची कीर्ती असलेल्याचा सुगंध त्रिलोकात पसरतो. जसे माकडाच्या गळ्यात रत्नहार घातला तरी माकडाला त्याची किंमत नसते, तसेच सुंदर पत्नी सोडून एखादा मनुष्य वेश्येचे घर शोधतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा मनुष्याला जन्म देणारी माता त्याची पुढे फजिती होण्यासाठीच तिने त्याला जन्माला घातलेले आहे. ह्या फक्त एक अभंगाचा अर्थ आहे, पण कुठलीही माता कुठल्याही मुलाबद्दल असा विचारच करू शकत नाही. एखादा मुलगा जर कुणाच्या त्याच्या मित्राच्या संगतीने लागून वाईट मार्गाला लागत असेल तर ती सर्वस्वी त्या मुलाची चूक आहे.